तर नमस्कार मित्रांनो, तर आज फायनली परी चिऊ पुण्यावरनं यायला लागली आहेत. पंधरा दिवस झालं, पंधरा तारखेला गेले होते. आज थर्टी फर्स्ट आहे आणि थर्टी फर्स्टला आम्ही एक अ, छोटासा एक अ, एक वेगळ्याच पद्धतीचा एक पदार्थ आणलेला आहे खायला, जे की खूप चर्चेत आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. पण त्याची चव मटणासारखी असते, वास मटणासारखा असतो, पण रिअलमध्ये ते मटण नसतं. तर थोड्याच वेळात परी आणि चिऊ येत आहे. आणि इकडे बघा, धावतो तुम्हाला. दिसलं का? काय मस्त झोपलं निवांत. अं, कुत्रेही चार पाच कुत्रे झाल्यात, पलीकडंच अं, हे झालतं आणि कुठं गायब झाले ती काय एक बी दिसाना झाले. कुठं सोडून आली काय मधल्या लेकरांना. <laughs> आणि बिंदा झोपती बघा, इथं गार लागतंय मस्तपैकी. आणि आपण आता नारळ पण काढणार आहोत. काय ग बाय? काय कुठं गेलता तू?
चला आपलं घरी अजून.
आ
माग बघा.
कुठं गेलता बाबू?
बाबा,
या करमलं का तुला? नाही करमलं?
बाबा, गाडी.
हा गाडी जाऊ का? हा धावली का गाडी?
बाबा,
आव
भांडी भाजी भांडी.
हा तुझी भांडी ती काय पिशवीत भरली ती? हा तो किती झाडं आणली ती ग?
अजून लय आहे ती.
कशा कशाच आहे?
गुलाबाचीच आहे आणि एक
हम्म झालं का?
अजून एक आहे.
अजून दोन आहे ते वाटतं.
नाही, एक आहे.
तू कसं झोपलंय बघ की.
तर झोपलं इड.
जायचंय का तुला माघारी? हा बाबा बरोबर जायचंय का?
मारत नाही तुला.
ओय बाय बाय, ए जायचंय का?
चला.
बाप्पा,
जायचंय का? काय
टाकाचं बाळ.
टाका
हं?
पळा.
हे टाकाचं बाळ आहे.
तर या चिव ए चिव्या चालायचं.
काय?
तर मित्रांनो एक पार्सल आहे, ते पार्सल घेऊन चालल्यात.
लगीन शिरा पडला.
चला. तर मित्रांनो साडीचं पार्सल आहे, पुण्याला चालली साडी. तर हे आपलं दुकान आहे, इथं साडी घ्यायला आलोय.
अन बाप्पा, एक गाडी बघते मी, मागून एक टायर, पुढे दोन टायर आणि लॅपटॉप आणि त्याच्यावर रेषा आणि काय नाही, आणि नुसतं टायर, दोन माग माणसं, दोन बाया.
आव हा अजून होय का?
हा बघते मी.
तू आता चल परत माघारी.
शो ए चिव्या जायचं काय तुला?
आजीकडे जायचं म्हणून.
हा जायचं का?
आजीकडे जायचं ना.
मम्मीने काढली का साडी? आलो मी आतमध्ये साडी बघून आलो, कुठली झाली. तर मित्रांनो हे आहे दुकान. आपल्याला साडीची ऑर्डर भेटली की आपण इथून साडी घेतो आणि ऑनलाईन पोस्टाने टाकतो. कोणती साडी आहे? हे काय
मी नाही पहिलं
तू प्यायचं का? प्यायचं आंबट लागतंय, नको ना?
आंबटला बाबा मी नाही पित.
काय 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 ए
नाही, आता कमी आहे तरी बी. चिव.
काय झालं काय? धर
मागणं चांगली
झेपत आयु काय
तीन
अजून मागलं
हा काय टिंग नको तुला
तीन
गाड्या उपाडले ते.
पिऊ का मी? मी पिऊ का? हा काय बाबा
बायकर आपल्याला जायचंय, बायकर जायचं म्हणून बायकरच्या आपल्याला.
हा धरा टाटा जाऊ का?
चला चला जायचं आपल्याला, बाय बायकर
टाटा चला झाले बाबा चालले या.
बाय. ए जायचं आपल्याला, आपल्याला गाडी जायची, बुर जायचं ना आपल्याला आजीकडे, आजीकडे जायचंय.
हा चल की हा आणि चला
नको म्हणा, बायकर बाय.
चल की बाबा चाललं
चप का चप.
चुप बाय.
चला चला.
आधी कन्फ्युज झाली कुणाकडे जाऊ नेमकं म्हणून.
परे तुला जायचंय का माघारी?
नाही.
नग ना
दुखणं काढलं होतं की
कशासाठी?
तिकडे यायसाठी.
होय तिकडे येऊसाठी. अय्यो माझ्या आठवण येत होती काय? हा काय
चला बाबा, नाही.
काय आणायचं? पपई आणायची. अरे बाळा ज्या रिकामाय का बघून ये जा, ज्या रिकामाय का बघून ये की. तू कशा कशाचं झाड आणले दावबर ह्यांना सांग, कशा कशा झाड आहे नाव माहितीत का तुला?
तिलाच नाव माहिती आहे का?
गजऱ्याचं
इकडं तोंड करून दाव.
गजऱ्याचं गुलाबाचं, ही बी गुलाबाचं, ही बी गुलाबाचं,
हा आणि इकडलं हा हा
आणि ती जास्वंदीचं.
जास्वंदीचं
इतकी गुलाब आणले ती.
तीन गुलाबी,
गुलाबा नाही,
हम्म
तीन गुलाबाची म्हणाव आणि एक गजरा करायला मोगऱ्याचं.
मोगरा. बाबा आपले बी मोगऱ्याचं आहे.
तसलं आणलंय काय?
हा
त्यातलं कोणतं आहे मोगऱ्याचं?
मोगऱ्याचं म्हणावं, बारका गजरा करायचा मोगरा आहे म्हणा.
तू काय काय आणलंय पुण्याहून अजून?
दोन बकिटा.
दोन बकिटा.
हम्म
आंघोळ करायला नव्हत्या काय घरी आपल्या?
फुटलेली होती म्हणून झाड लावायचं त्या जुन्या बकेटीत, नव्या बकेटीत आंघोळ करायची.
मग असं सगळ्या बकेटीच करा तुम्ही.
एक कचऱ्याला
त्या चिव्याच म्हणतोय परे. चिव्या कुठे गेलाय?
गेला
शिवडे गेला गाडी गाडी
फिराय गेला का? फिरायला फिराय गेला?
वस्तीवर.
गेला.
फराक लय छान घेतली परे तुला. तर आपलं कोबा झाल्याच्या नंतर की असं भरून ठेवलंय साला, पण खडी जास्त आली बघा मित्रांनो. ही खडीची सगळी पोती भरून येते. ही डस्ट मिक्स आहे, डस्टपेक्षा मातीच म्हणावं लागतंय. तर का चला आता हे बघ दर हा आंधळी ही कसं वाटतंय? ही जा काढायचं का ठेवायचं बाहेर वाटतंय.
बरोबर आहे.
पर्या अगं काय चाललंय तुझं? ओय परिवाळ काय करायली तू? हा तो पुण्याहून काय काय आणलं? दावना झाली.
बाहुली दाखव बरी तुझी पर्स.
काय काय आणले पुण्याहून तो? हम्म
टकलू हैवान.
टकलो हैवान टेंभुर्णीमध्ये दाखल. अयो लागला असतं आता.
होय, तुम्ही मावशींकडे का गेला नव्हता बरं?
हा मावशीकडं फोन आलता त्यांचा.
हा, मला म्हणलं तुम्ही नाहीत तर ती सुद्धा आलं नाही तर.
मी जाणार होतो अगं, जाईन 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 म्हणलो, पण कटाळा यायचा तिकडे जायचं म्हणले की.
मला म्हणल्या तू न मावशी म्हणल्या तुम्ही नाहीत तर म्हणल्या ती सुद्धा आलं नाही तर. मी म्हणलं त्यांना म्हणलं
मी जाणार होतो त्या दिवशी कुठे तिथनं तिकडून तिकडे जाणार होतो, पण कुठे तिथं गप्पा मारून मारून वेळ गेला, मग तिथूनच माघारी आलो परत.
हम्म. हम्म. म्हणल्या माझी लेक नाही तर जावई सुद्धा आला नाही.
आधी तिकडे गेलो. अरे देवा.
<laughs>
तर मित्रांनो ती मी आता बांबू काढायला लावला, असा लांबसडक आहे त्याच्या डोक्यात घालायला.
अव माझ्या डोक्यात घालते आणि तुमच्या डोक्यात घालते, तुमच्या डोक्यात तर लय लवकर फुटन.
किटकिट गेली होती पंधरा दिवस, लय शांत वाटत होतो. सकाळी आठ नऊ वाजता उठत होतो झोपेतनं.
हं अव
आता राग येत, आता झाली किटकिट किटकिट, डोकं शांत राहत नाही माझं.
हम्म तुमचं डोकं फोडायला आली मी घालता नारड्याला मला.
तुझ्या डोक्यातच घालतो, डोक्यातच घालतो.
हम्म डोक्यात.
बरे
कुठं नाही ना ते बाबू.
कुठं आहेत नारळ खरं? थांबा मला नारळ बघू द्या.
इकडून ये, इकडून ये. काय
खाली फुटल्यावर पडायचं,
फुटतोय तर सांगतोय काय तुला, फुटतोय.
झेलायचा असतो हात.
अरे देवा, खुरपणी संपली, अडकायचो खुरप बरीच. थांब जरा, बांधू.
मारा, पडला डोक्यात नारळ.
अडकला अडकला
माझ्या डोक्यात पडचा ना नारळ.
तुझ्या डोक्यात नाही
फुटला फुटला नारळ, ती पाणी गळलं खाली.
कुठला
ती ही आता तुम्ही इसका देताय ती.
वरचा.
होय.
अगं चाकून फुटत नाही, हात्यानं ह्यानी फुटत असतो.
अहो इकडून वाढा की तुम्ही उलट कसं वाढताय? ती फटाप वाढता पण ती नारळ निघायचा नाही. हा तिकडून असा तिरका इळा लावाय पाहिजे होता त्याला.
होय अगं लावलं, पण ही भारी वाटते जरा. अरे देवा,
खुरपट दिसटलं काय बांधलंय अंगात अवसान बिवसान हाय का नाही दुस.
एक निघलाय बरं का डोक्यात पडून लेकरांच्या.
तो का तिथं पडलाय बघा, इथं नारळ आहे, इथं निघून पडलाय. आणि ह्यांच्या अंगात आ अहो मग ती फिट बांधत ते निघत नुसतं, कळलं का?
तिथंच होयना झालंय माझ्या अंगाचा नाही विषय. ए परे.